पुणे शहरातील दुर्घटनेच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यामध्ये परमिट रूम बार येथे सांगली राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून तपासणी सुरू पुणे शहरातील दुर्घटनेच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यामध्ये परमिट रूम बार येथे सांगली राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून तपासणी सुरू करण्यात आली आहे अशा ठिकाणी अल्पवयीन मुलांना मद्य पिण्याची परवानगी नाही आहे रात्री अकराला हे व्यवसाय बंद करण्याची वेळ आहे अशा सर्व व्यवसायांना महाराष्ट्र दारूबंदी कायदा यांचे नियम पाळणे क्रमप्राप्त आहेत या संदर्भात गैरप्रकार निदर्शनास आल्यास राज्य उत्पादन शुल्क या तक्रार दाखल करावी असे आवाहन अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क प्रदीप कोटे यांनी केले आहे नमस्कार मी प्रदीप कोटे अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सांगली पुणे शहरामध्ये जी दुर्घटना घडली काही दिवसापूर्वी त्याच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यामध्ये परमिट रूम बार या ज्या अनुज्ञप्ती आहेत त्या अनुज्ञप्त्यांची देखील सांगली राज्य उत्पादन शुल्क विभागाने तपासणी सुरू केलेली आहे एकूण सांगली जिल्ह्यामध्ये सातशे अनुज्ञप्ती आहेत सदर ची बंद करण्याची वेळ ही संध्याकाळी साडे अकरा वाजेची आहे तसेच कुठल्याही अनुज्ञप्तीमध्ये अल्पवयीन व्यक्ती अल्पवयीन मुलांना जाऊन मद्य पिण्याची परवानगी नाहीये आणि सर्व धारकांनी त्यांचे जे व्यवसाय आहेत त्यांनी महाराष्ट्र दारूबंदी कायदा व त्याखालील नियम विनियम याचे सर्वांचे पालन करणे क्रमप्राप्त आहे आणि सदर अनुज्ञप्तीमध्ये कुठेही अल्पवयीन मुलांना मद्यविक्री केली जात नाही याची दक्षता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून करून घेण्यात येत आहे त्यासाठी कार्यकारी पथक व भरारी पथकामार्फत सर्व अनुज्ञप्तीवरती राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत तपासणी सुरू आहे तसेच नागरिकांना देखील देखी या संदर्भात कुठे ही असे अल्पवयीन मुलांना मध्यविक्री केली जात असल्याचे निदर्शनास आल्यास किंवा रात्री मध्यविक्री अनुज्ञप जास्त वेळ वीज वेळेपेक्षा अधिक काळ पुढे असल्यास त्यांनी देखील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर किंवा या कार्यालयास तक्रार दाखल करावी त्यानुसार अनुज्ञपर कारवाई करण्यात येईल धन्यवाद याबरोबरच हे बातमीपत्र संपले पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात तोपर्यंत नमस्कार